या पुढं अपंगाची, या पुढं. या अपंगाचे सर लई हे काही पूर्ण अपंगाचे
कंपाऊंडर कोण आहे बोला त्यांना, इकडे बोलवा, इकडे
अपंगाचे तर सारे याने उग हे करायचं प्रत्येक वेळेसच असं.
कंपाऊंडर. हा, ड्युटी कंपाऊंडर कोण आहे?
हो काय लिकरू सुद्धा अपंग आहे, लिकरू सुद्धा अपंग आहे.
हो, इथे मधल्याला बोलवा इकडे.
हो काय या ए, पु- पोरी तिकडे तोंड करा.
असं तोंड कर, असं असं तोंड कर, असं इकडे
हे तिकडे बघायला, तिकडे बघा, तिकडे बघा, तिकडे बघा.
असं तोंड कर,
हा, इकडे
इकडे तोंड करा,
इकडे बघा, तिकडे बघा. हा हा, हे बघा.
करा असं तोंड. नाही ते हातात
माने माने ह्यांना घ्या, ह्यांना घ्या. हा,
बरोबर.
असले विचार करायची गोष्ट अशी बाबा इथं अपंग आहे तर सारे.
अहमदपूर दवाखान्याच्या आंधळा बाजार, अपंगाची गर्दी,
हा,
डॉक्टर जागेवर नाहीत.
बोलवा नाही तर ह्यांना.
आजची तारीख आहे तिसरा शुक्रवार, एक पण पेशंट जागेवर नाही, सगळे डॉक्टर गायब आहेत.
हा
ए, इकडे वाट.
हा, सगळे पोरं तशीला चला सगळे.
चला सगळेजण तहसीलला लवकर. चला चला
हो सर, तशीला चला,
चला भया,
चला सगळे,
तशीला चला, तशीला चला सारे.
तहसीलला गेल्याशिवाय पर्याय नाही.
चला तशीला चला, ए, चला तशीला चला.
चला तहसीलला चला, या या या
चला आता.
काय तमाशा रोड लावला तुम्ही.
या हो, या.
काय वय यांचं?
फोन लावला, एक मिनिट या या.
हा, थांब, खोला खोला खोला.
अहो, तिसरा
काय बारा बारा वाजे
हा,
तिसरा शुक्रवार आहे हो.
एवढे पेशंट एवढे पेशंट काही कामाचे
मध्ये सगळे अपंग पेशंट आले,
पेशंट
नाहीत का?
एकही डॉक्टर
यांचं काही
चला तशीला चला,
उपलब्ध नाही इथं.
काम नाहीत का?
चला तशीला चला, चला तशीला.
कशाला दिलाय वार मग? कशाला दिलाय?
हो चला, ज्याला काय अडचण आहे चला तशीला. जागेवर चला, चला
घरून वेळ कशाला दिलाय इथं?
एकही डॉक्टर उपलब्ध नाही, सगळे अपंग पेशंट आहेत.
चला. हा
दिलाय?
कोण आहे डॉक्टर? कोण आहे ड्युटीला इथं आता?
घरून वेळ दिलाय कशासाठी?
थांबा, सर बोलायला अगोदर यांना बोलू द्या एकदा.
डॉक्टर कोण आहे ड्युटीला?
अपंग आहे, त्याचे मायबाप आहेत सोबत.
डॉक्टर कोण आहे तिथं आता ड्युटीला? एक मिनिट शांत.
थांबा, दोन मिनिट थांबा, सर ह्यांना बोलायला ते मग क्लिअर होईल यांचं.
चिवडे साहेबाचा नंबर बंद आहे. चिवडे साहेबांना मोबाईल बंद करून ठेवले. कुंभारेनं मोबाईल बंद करून ठेवलाय.
पेशंटला काय झालं गेलं तर कसं करायचं?
असंच चालू आहे सर.
कुंभारेनं मोबाईल बंद करून ठेवले. चिवडे साहेबाचा मोबाईल बंद आहे.
पहिल्या शुक्रवारी
पेशंट सगळे इथेच आहेत का?
हो,
सगळे इथंच आहेत, पेशंट सगळे.
चला चला.
बाहेर काय आहे?
सर तहसीलदारकडे चला.
चला चला चला.
हो तहसीलदारकडे चला. हो चला तहसीलदारकडे.
स्ट्रेचर स्ट्रेचर नाही आहे इथं?
हा चला तहसीलदारकडे.
स्ट्रेचर
हा, हे उघड परेशान केला. चला तहसीलदारकडे चला. चला चला तहसीलदार.
चला.
चला.
तुमच्याकडे काय येणार नाही मामा.
काय
कोण आहे?
चला.
बोलवा ना मग, एवढा गर्दा व्हायला तुम्हाला लक्षात येणार का?
चला.
काय झालंय? कोण म्हणाले करता म्हणून?
काय नाही नाही, इथं एवढा गर्दा व्हायला पाहिजे मागं, तुम्हाला लक्षात येणार का काय व्हायला?
कळत नाही काय ना.
चला तहसीलला सगळेजण या.
हो च- चला तसे तहसीलदार चला
चला चला चला चला.
चला.
आपण पेशंट आहेत ना, त्याला
हा, पेशंट आहे, पेशंट हा पेशंट आहे बाबा, आमचे पेशंट येते बा आमचे.
अहो, माझे तर हीच पडले पेशंट आहेत.
आपले आपलं हे कुठं आहे? आपलं हे कुठं आहे? अं, बापू कुठं आहे आपला बापू? बापू बापू.
आज मे महिन्यापासून आम्ही येत.
नाही, पाठीमागे आलं पंढरपूरला गेलो, आता कसं लातूरला गेलो, लातूर म्हणजे अहमदपूरला जावा.
अहमदपूरला जावं म्हणलं.
मग अहमदपूरला आलो तर पंढरपूरला गेले, गेले तर गेले, आज आलो आज तसंच का?
आता बारा वाजले तरी डॉक्टर नाही बघा. डॉक्टर कितीला यावं? एवढी लोक येऊन बसल्यात खेडेगावची. बारा वाजले तर डॉक्टर येणार गेले, आता काय सांगू.
डॉक्टरचा टाइमच आहे की दहा पर्यंत. दुसऱ्या नाही जाऊ द्या कुठे बी, कसं विचारते दुसऱ्याला? तुम्ही जनताच्या वेळ विचारता, मग दुसऱ्या दुसऱ्या त्यांचा तुमचा कोण विचारणार नाही का तुम्हाला?
विचारा पाहिजे.
मग मग त्यांना कोण नाही का? कामधंदे सोडून सगळं करायला लागले मागे येऊन लेकरायचे. मग त्यांनी सांगायचं आम्हाला दिव्यांगाची तपासणीच होत नाही, जावा तिथं तहसीलला जाऊन बसावं.
लातूरला गेलं की इथे या माहिती, इथं आलं की लातूरला माहिती.
आई आम्ही लातूरचे फोटो सुद्धा काढून आणला, तिथं जावं म्हणून सांगितलं.
नाहीतर काय?
तिसरा शुक्रवार आणि दुसरा शुक्रवार सांगितलं, एक तिकडे एक इकडं.
नाहीतर काय?
किती माणसानं करायचं?
किती माणसानं काय वासन करायचं?
का उगा आमच्या पोटाला आहेत म्हणून तुम्ही आमचा खेळ लावला का?
खेळ लावले.
आणि का मग तमाशा लावला?
कंपाऊंडर कोणी नर्स कोणी आहेत का?
उद्या कोण हो या इकडे कोण काय शिट्टी वाजवायला?
कोण आहे? सिटी बिटी वाजू नका, सिटी बिटी वाजू नका, काय सिटी बिटी वाजू नका, भिवू नका, भिवले लोक. सिटी वाजू नका. आता आलो का एवढं एवढं आपण पेशंट आहेत, तुम्हाला बघून तर भिवले
तुम्ही डॉक्टर कुठे आहे? डॉक्टर
कुठला डॉक्टर?
आहेत.
हे तपासणीचे हँडिकॅपडचे
कुठे येऊ आहेत ते कुठले म्हणजे?
ती लातूरवाले आहेत.
हा, मग कधी येते त्यांनी?
नाही ना, आपल्या इथले थांबा हो, आपल्या इथले कुठे आहे?
त्यांना माहीत, आम्हाला काय माहिती आहे?
हा, मग जरा थांबा, तुम्ही घाबरावू नका, थांबा, घाबरावू नका, जरा दोन मिनिट थांबा. आपण काय सारे थांबा.
हो का? तुम्ही इथं काय उग्र आंदोलन नाही, इथं काय भांडणं नाही, काय नाही.
हा, भांडण नाही, हा.
तुमचं
नाही नाही,
हा हा
तुमचं तुमचं
तुमच्या इमारतीला काही तडाखा नाही, तुमच्या कोणी डॉक्टरची कोणी बोलणार नाही.
बाहेर. हा हा, काय नाही. हा
हा
तुमचं काम तुम्ही करा.
हा हा हा,
इथं काय इथं काय तुम्ही
तुम्ही अशा शिट्ट्या पिट्ट्या वाजवून ते बघा, आपण पेशंट आहेत बघा हे.
वाजू नका, बिवलाय
ह्याच्यात एक असं आपण
हे हे बघा हे हे बघा हे असं शिट्ट्या पिट्ट्या वाजवून करायचं.
आहे. हो काय बघा, वाजू नका. हा,
त्याच्यामध्ये आणायचं कुठं आहे ते?
ते आहे की बसवलं त्याला तिथं रूम मध्ये बसवलं त्याला.
इथं इथं बसेल आहेत.
एक तर इथं कसं माहिती आहे, आपले हँडिकॅप घ्यायचे
स्ट्रेचर उपलब्ध आहेत का तुमच्याकडे खुर्च्या काही आपण पेशंटला बसवायला आहेत का?
मुंबई
आहेत का नाही?
हा, फॅन नाही तिथं साधा, फॅन नाही तिथं साधा. हा,
पुन्हा कुठं बोलवले? कुठं आहे ओपीडी?
पुणे सरनं पुणे सरनं बोलवले.
ट्रामाच्या
पुणे
सरचं नाव सांगा.
पलीकडल्या बिल्डिंगला.
म्हणजे आम्ही तिकडे जायचंय का?
अरे इकडे या म्हणाव की सरला, दुसरं काय सरला?
आम्ही तिकडे जायचं का ते इकडे यायचं? सरचं नाव सांगा, पूर्ण नाव सांगा सरचं.
सरला पुण्या सरनं बोलवले, पुण्या सरनं बोलवले.
नाही नाही, आम्ही
चला एवढे घेऊन चला, ए चला एवढे घेऊन चला. हो, या.
ड्युटी ते
चला की लवकर या हो. पुण्या सरनं बोलवले की या लवकर चला.
चला की बोलवाले तिथं काय भ्यायचं, चला तिथं.
म्हणजे आम्ही तिकडे जायचं ना एवढे
या की गाव चला, या या एवढे घेऊन. ए चल,
चला हो तहसीलला. चला
ए या चला एवढे घेऊन चला, चला हे सगळे लोक घेऊन चला.
डॉक्टर नाही जागेवर, पैसे नाही, पेशंट सगळे पंखे नाहीत, काय नाही. मग काय आहे ना काही इलाज? कोण आहे डॉक्टर?
दोन घंटे झालं कोणी नाही हो इथं.
डॉक्टर लातूर इलाज नाही.
बारा वाजता बाराला बंद होते दवाखाना. बाराला दवाखाना बंद
बंद झाले की अकरा
दवाखाना घालायला या जेवाय खायला लोकांना.
चलो तहसील मध्ये चलो मॅडम कडे, डी मॅडम कडे.
जनता बी आपली शिल्लक सगळे बाहेर तरी या म्हणा त्यांना त्या लोकांनी.
हा, त्यांना काय वाटायचं हा.
सगळे लोक बाहेर तरी या म्हणा सगळे.
चला.
एक लिटर टाका.
या की इकडं.
सर, फोन आता हे कोणाचा आहे नंबर?
ए बसू, ओपीडी बंद करून इकडे बसू दे डॉक्टरांना.
फोन उचला ना. किती वेळ झाला तुम्हाला फोन लावतो? अहो, का पण अडचण काय उचलून सांगा ना इकडं. तुमचं टायमिंग किती आहे इथं यायचं?
पहिला शुक्रवार गेला की हो.
इकडे बोला ना, इकडे बोला. हो सर, हो सर, माणूस बोलतो इकडं.
सर, जिकडे आपण पडते अंगावर.
तुम्हाला किंमत नाही का? इकडे या ना तुम्ही. हो.
होय, सर.
बोला की इकडे. काय म्हणतो मी? काय काय काय?
काय
आलो तर तुमचं टायमिंग काय मला सांगा ना.
टायमिंग इथले डॉक्टर सांगतात नाही.
कोण आहे कोण आहे इथलं डॉक्टर? कोण आहे इथलं डॉक्टर? बोला.
बोला त्यांना.
कोण मेन डॉक्टरला? तुम्हाला तुम्ही येत आहे ना इथे तपासणीला. तुमचा टायमिंग काय मला सांगा.
कर्मचारी आहोत.
काय काय
फक्त कर्मचारी आहोत सर, आम्ही
तुमचा इथे यायचा टायमिंग काय?
इथून आम्ही ऑफिसला पोलीस आलो, निघालो आम्ही. गाडी गाडी बस नाही येत.
तुम्हाला काही बंधन नाही थोडक्यात.
बस गाडी नसल्यानंतर बस सुद्धा यावं लागतं आपल्याला.
गाडी घेऊन आलो तुम्हाला तुम्हाला टायमिंग विचारलं तुम्ही सांगा ना मला, दहाचा, अकराचा, बाराचा, एकचा.
बाहेर एका रांगेमध्ये थांबा, करून आपण चर्चा करू. आता आलो एवढ्या लोकांनी.
बरं, एक काम करा हो का? एवढे सगळे पेशंट
आता तुमचा हे बघा, हे म्हणजे वेळ संपला.
टाइम संपला, वेळ
कर्मचारी आहे माझ्यासोबत, सायकॅट्रिक आले, डॉक्टर्स आले, दरवेळेस मिटिंगला येतात, कधीही पाहिजे तर सगळ्या पेशंटची तपासणी आपण जातो. कोणाची हेळसांड होत नाही. जेवढं होईल तेवढं लोकांचं याचा फायदा व्हावा, सेवा मिळावी यासाठीच आपलं
बस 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 सर, ओके ओके डन. हा.
आपण आलो उशिरा तर आपण चार वाजता
ओके, उशीर उद्या हो सर, फक्त फोन रिसीव्ह करायचा हे म्हणणं ते.
हा, चालते चालते, काय अडचण नाही. ही तुमची तुम्हाला असं झाल्यामुळे फोन आहे.
हा.
आता जर ह्यांचा तुमचा पेशंट जर राहिला, माझा नंबर घ्या, पेशंट राहिला आणि हे पेशंट सोडून देऊन गेले तर मला फोन करा.
ओके.
मी नंबर देतो.
जर पेशंटला आपला सायकॅट्रिकचा पेशंट असेल या डॉक्टरचा पेशंट आहे, काही पेशंटला काही तपासण्यासाठी जावं लागते लातूरला.
नाही. ते इकडे पाठवले सर. नाही हो सर, तुम्ही बसा सर.
तुमचे काय पेशंटचे प्रॉब्लेम आपण बोलू.
हो सर, तिकडे इकडे पाठवले हो. अं, लातूरवाले इकडे पाठवले.
बघल्याशिवाय कळत का मला काय आहे ते? बघू तर द्या.
ए, बाकी चला, रिकामे चला बाहेर.
आंबेडकर साहेबाचा मी आहे तालुका प्रमुख शिवसेनेचा, गोपीनाथ साहेब हे नाव आहे माझं. मी आंबेडकर साहेबाच्या दौऱ्यामध्ये लोकांना सांगितलं काय विषय काय आहे ते असे सगळ्यांचं निवेदन घ्यायला होत आहे.
बसून घ्या आपण.
सगळ्या लोकांच्या अपंगाच्या हे बघा, आता एक तास झाला कुठे गेले ते? इकडे बघा. हे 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 हे
हो, जे पेशंट आहे ते थांबा, कोणी दुसरं थांबू नका.
हे ह्याच्या स्ट्रेचर कुठे आहे? त्याच्या खुर्च्या कुठे आहेत? हे हे लेकरू बाकी कुठे गेले? म्हणजे एवढ्या ह्या जर ह्या लेकराला जर खुर्च्या नसतील, ह्याला सोय नसेल, तुमचे वाचणार ते फिर फिरशीच्या मारते ते लेकर करणार करते ह्या परिस्थिती आहे या लेकराची. हा? आणि तुम्ही हे हे बघा, हे हे एका मिनिटाला करता करते हे परिस्थिती आहे या लेकराची. पण तुम्हाला आम्ही फोन करतो, तुम्ही सांगा ना आम्हाला एक तास दोन तास लागते, वेळ लागते म्हणून.
एक तास गाडी नसल्यामुळे बाकी.
नाही नाही तसं नाही. अहो पण इथं इथं एवढी हेळसांड.